Hi guys, welcome to my YouTube channel. स्वागत. मुंबईचा राजा म्हणजे गणेश गल्लीचा गणपती, त्यांचं डेकोरेशन बघण्यासाठी. हो मित्रांनो, सामान आणून ठेवलंय. तर महादेवाचं मंदिरचं डेकोरेशन होणार आहे यावर्षी, खूप छान होणार आहे. या ग्राउंडमध्ये गणपती बसवला म्हणजे डेकोरेशन बनवलं जातं इथं आणि ते समोर गणपती बसवतात. बघा, इथेच बसतो मुंबईचा राजा. तुम्ही बघू शकता, मंडप बिंडप बांधलंय. मुंबईचा राजा यावेळी नवीन रूपात आपल्याला दिसणार आहे. So hi guys, welcome to my YouTube channel. स्वागत आहे तुमचं Sunil Late Vlogs YouTube channel. आज आपण जाणार आहोत मुंबईचा राजा म्हणजे गणेश गल्लीचा गणपती, त्यांचं डेकोरेशन बघण्यासाठी. किती झालंय, काय झालंय त्यांचं. एकवीस तारखेला त्यांचा पाठ्यपूजन सोहळा झाला आहे. आता आज डेकोरेशन चालू असेल तर तेच बघण्यासाठी आपण जाणार आहोत. तुम्ही व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, तुम्हाला सगळं मी माहिती देतो. तर चला आपण जाऊया इकडून. आपण परेल वर्कशॉप बघून तिकडं गणेश गल्लीच्या गणपती बघण्यासाठी जाणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चला आपण निघूया. सो फायनली मित्रांनो, आपण जात आहोत मुंबईच्या राजाचं डेकोरेशन बघण्यासाठी. तिकडे जात आहोत आपण. तर चला आपण तुम्हाला दाखवतो सगळं. चला बघा मित्रांनो, फायनली आपण गणेश गल्ली, इथं मोठा गेट असतो गणेश गल्लीचा. आपण आता जात आहोत मुंबईच्या राजाचं डेकोरेशन बघण्यासाठी. कुठपर्यंत पोहोचले, कुठपर्यंत नाही, तुम्हाला सगळं दाखवतो. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. बघा, चला आपण जाऊया. सार्वजनिक लालबाग सार्वजनिक उत्सव मंडळ. बघा मित्रांनो, सामान आणून ठेवलंय. अजून काही तयारी सुरू झाली नाही, सामान वगैरे आणून ठेवले. यामध्ये ग्राउंडमध्ये त्यांचं डेकोरेशन केलं जातं. आज महा यावर्षी महादेवाच्या मंदिराचं डेकोरेशन होणार आहे. सामान मित्रांनो आणून आणणं चालू आहे त्यांचं. अजून काही सामान आणलं नाही, पूर्ण तयारी चालू आहे. तर सामान पूर्ण आणलंय, आणणं चालू आहे. तर महादेवाचं मंदिरचं डेकोरेशन होणार आहे यावर्षी, खूप छान होणार आहे. तुम्ही व्हिडिओ बघितला असेल तेव्हा इथं समोर गणपती बसवला जातो. तिथे अजून काही तयारी झाली नाही. या ग्राउंडमध्ये गणपती बसवला म्हणजे डेकोरेशन बनवलं जातं इथं आणि ते समोर गणपती बसवतात. तिकडं आपण बघूया झाली का नाही तयारी, बघू. चला आपण तिकडं पण जाऊया. बघू शकता. चला आपण तिकडे जाऊया, ग्राउंडपाशी, मंडपापाशी जाऊया. काय अजून काहीच तयार झाले नाही बघा मित्रांनो, फक्त मंडप बांधलाय, पाट आणून ठेवलाय वाटतंय. बघा इथेच बसतो मुंबईचा राजा. बघू शकता मित्रांनो, अजून काही तयार झालो नाही, चालू नाही झाली. इथं क्रिकेट खेळताय लहान पोरं.
खेळा खेळा, तुमचं काय नाही. तुम्ही बघू शकता मित्रांनो, इथं फक्त सामान आणून ठेवलंय, अजून तयारी तर चालू झाली नाही. चा-, चालू होईल काही दिवसातच तयारी चालू होईल. सामान वगैरे आणणं त्यांचं चालू आहे. तुम्ही बघू शकता मंडप बिंडप बांध, हे बघा, फक्त सामान आणून ठेवलंय, अजून बरंच सामान यायचं बाकी आहे. तुम्हाला दाखवतो पाट वगैरे. पाट वगैरे आणून इथं ठेवला आहे मजबूतपणे, म्हणजे हल्ला नाही पाहिजे, एकदम असं सुरक्षित पाट ठेवलेला आहे बघा. मुंबईचा राजा यावेळी नवीन रूपात आपल्याला दिसणार आहे. इथं काही दिवसातच मूर्तीला तयार करण्यास सुरुवात करतील ते. तर व्हिडिओ कसा झाला काय आला नक्की कमेंटमध्ये कळवा. आवड असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. Ganpati Bappa Morya, मंगलमूर्ती मोरया, बाय. छत्रपती शिवाजी महाराज या गणपतीच्या समोरच आहे. ते समोर डेकोरेशन होतं. चला आपण निघूया आता.